बोलायला गेलो तर खूप काही गोष्टी आहेत. आज मला उमेदवारी करायची आहे. मी जरांगे भाऊंनी डेटा मागितला होता एका मतदारसंघातला की तुम्ही ज्या मतदारसंघातून उभे राहतायत मला त्या मतदारसंघात डेटा द्या. मी स्वतः मराठा असून एवढा नालायक निघालो की मी समोरच्या पार्टी सेटलमेंट करून आलो. मला पन्नास एक लाख रुपये लागतील, मी जरांगे भाऊंकडनं तिकीट घेऊन येतो, मी मराठ्यांची इथले मतं खातो आणि मला उभं करा. जरांगे पाटलांच्या कानावरती आलं नसेल काय, बरोबर, तशी संख्या खूप होती.
तशी संख्या खूप होती त्यावेळेस.
मग समाज फुटताना दिसतोय जरांगे भाऊंना, तर जरांगे भाऊ कशाला उमेदवारी देतील, बरोबर. जरांगे भाऊंनी अख्ख्या समाजाची नामुष्की एकट्या स्वतःवरती ओढून घेतली, हे लोकांना कळलं नाही. जरांगे भाऊंनी अख्ख्या इतर समाजाची नामुष्की स्वतःवरती ओढून घेतली. आजही जरांगे भाऊंचे कितीतरी घाणघाण फोटो सोशल मीडियावरती येत आहेत, परिवाराचे फोटो सोशल मीडियावरती येत आहेत. समाज फक्त याला त्याला व्हायरल लिंक पाठवतो, दादा याच्यावरती कारवाई करा, दादा त्याच्यावरती कारवाई करा. हेच मोड झालं.
त्यातले काही माझ्यासारखे ना की मग मी बी होतो त्याच्यात उमेदवारमध्ये, पण मला उमेदवारी दिली नाही तरी मी आलेलो आहे. तर तसे तसे बी नाही आहे, त्यातले बी एक टक्के नाही यायले ज्यांनी निव्वळ फक्त त्या आंदोलनामध्ये फक्त उमेदवारी किंवा राजकीय झाले.
आजही हावळे पाटील सारखे आजही अनेक बांधव जरांगे भाऊंच्या सोबत आहेत ज्यांना स्वार्थ साधून यायचा होता. आता असं अनेक गोष्टी झाल्या, जसं तुम्ही विचारलं स्वतःला कारवाई करता येत नाही, तुला दिसती ना लिंक, जा ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बस अर्धा अर्धा एक एक तास, दो दिवसभर बस. नाही पोलिसांनी ऐकलं तर आम्ही कशाला मग इथं कायदेशीर लढायला? केस होईलच ना तिथं, गुन्हा दाखल करूनच घ्यावा लागेल, कारण तिथं सामाजिक तेढचा गुन्हा होतोय, दोन समाजात तेढ निर्माण होतोय, अदख दखलपात्र गुन्हे आहेत ते आणि अजामीनपात्र गुन्हे आहेत. डायरेक्ट उचलून पोलीस स्टेशनमध्ये ठेवतील पोलीस, पण आपण करतच नाही. आपण फक्त सोशल मीडियावरती बोंबा मारतो, याला हे बोललं त्याला ते बोललं. आणि मी पूर्ण मराठा समाजाला एक विनंती करेल, सोशल मीडियावरती बोला, आवाज उठवा, काही नाही, आम्ही तुमच्यासोबतच असू, पण ॲक्च्युअल तुमची गरज ह्या इथं अंतरवाली सराटीत आहे. आपला तिथं तो माणूस, तो आपला बांधव, तो जरांगे भाऊ तिथं उपोषणाला आता पुन्हा बसलेत. तुम्हाला त्यांची हालत, हावळे पाटीलांना विचारा कशी आहे त्यांची हालत. पण सोशल मीडियावरती बोलाच, पण इथे पण या. आणि अशा त्या बांधवांना पण विनंती करतो, काही काही सोशल मीडियावरती समर्थक दाखवतात, जरांगे भाऊंचे समर्थक, जे राजकारण चालतं, I T sale आम्हीही चालवतो, राजकारण दाखवतात की बाबा आम्ही जरांगे भाऊंचे समर्थक आहेत, आणि इतरांना अक्षरशः खालच्या पातळी शिव्या देतात. समोरच्याला काय वाटेल, हे जरांगेंचे कार्यकर्ते आहेत, हे शिवीगाळ करतात.
म्हणजे अपोज डिरेक्शननी काउंटर करायचा प्रयत्न करतात असं.
हां, आणि हे जनतेला कळत नाही. स्क्रीनशॉट मीडियावरती येतात, मीडिया व्हायरल करते. आता ते बारसकरला कोणत्याही शिव्या घातल्या, हाकेला कोणत्याही शिव्या घातल्या. आता मला सांगा, इथं एक ह्या बाबांना मी सांगितलं, बाबा मला कॉल करा आणि शिव्या घाला, काय पुरावा? हाकेने कंप्लेंट केली का त्याच्याबद्दल? केस केली का? मग का केस केली नाही? बारसकरची गाडी जाळली.
काय सांगता येतं, रात्री पेट्रोल ओतून त्यांनी जाळली असेल. मीडियामध्ये यायचंय ना. आणि तुम्हालाही सांगतो, हा सगळा जो खेळ चालतो ना यांचा, हाकेंचा असेल, बाळसकरचा असेल किंवा इतर कोणाचाही असेल, जे फेसबुक यूट्यूब इकडून तिकडून तो पैसा मिळतो ना आणि फॉलोअर्स वाढतात आणि फॉलोअर्सकडनं देणगी वाढते, बरोबर. आजही हाकेंवरती एक आरोप लावतो मी, इथून का बरं उठून गेले ते? जेव्हा प्रतिउपोषण चालू होतं, भांडणं कोणत्या पैशाहून झाले होते एकदा विचारा. त्याच्यानंतर इकडच्याच एका हॉटेलमध्ये वाल्मिकासोबत रात्री जेवण करत होते उपोषण चालू असताना, तुमच्याच मीडियासमोर तो माणूस उपोषण चालू असताना पाणी पितोय आणि तरी तुम्ही प्रॉपरली त्याचं पूर्ण हे करत नाही. याला उपोषण म्हणतात. हं? आणि मीडियासमोर उत्तर देताना जसं वन टू वन डिबेट चालते, जरांगे भाऊ प्रत्येक मीडियासमोर शांततेने बोलतात, बरोबर. ज्याला उत्तर देण्याची कॅपॅसिटी नसते ना, अभ्यासपूर्ण बोलण्याची कॅपॅसिटी नसते, तो कधी पण आरडाओरडा करतो. हाकेचं कधी शांततेत बोलणं ऐकलंय तुम्ही? नाही ना, पिसाळल्यासारखंच करतो. त्यांनी एकदा मी तर
हा अजून एक आहे ना, ते भाज्याकडे पाहून जिलेबी मागतं ते एक आहे ते.
हा जिलेबी तर एवढं सगळं आहे.
नाही नाही आणि मी एक सांगू इच्छितो, जे उमेदवारांचं काय म्हणते ना स्वप्न भंगलं असं त्यांना वाटत असेल तर त्यांना एक विनंती आहे, तुम्ही सगळे नाराज जे आहे तर तुम्हाला हात जोडून पाया पडून आम्ही सगळे इथं इथून विनंती करतो. आता मिनी विधानसभा आलेली आहे, त्यावेळेसची परिस्थिती आपला तेवढी तयारी झालेली नव्हती. आता मिनी विधानसभा आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, वि नगर परिषद आहे, ग्रामपंचायती आहे आपल्याकडं. आणि अजून या पाच वर्षात जर आपण योग्य तयारी केली तर येणारं सरकार म्हणजे दो दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी आपण जे छाती ठोकपणे म्हणत होतो, जसं यांनी सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एका एका ठिकाणी जसं एका गाडीत पाच जण आले तर पाचीच्या पाची मी आमदार होऊ शकतो या भावनेत होते, त्यातला मी बी होतो. पण मी निष्ठावंत समाजाचा कार्यकर्ता आहे. गेल्या चौदा पंधरा वर्षापासून मी समाजाचं काम करतो. जरांगे पाटलाला मी चौदा पंधरा वर्षापासून ओळखतो आणि गेल्या दीड वर्षापासून सावलीसारखं मी त्यांच्यासोबत आहे. मी त्यांची तळमळ बघितलेली, तगमग बघितलेली आहे आणि त्यांच्यासमोर कोणता प्रश्न निर्माण झाला होता ते बघितलं. आपल्या आपल्यात फूट पडून आपले आपलेच तंगडे ओढून मराठा समाजाची न भरपाई होणारी हानी झाली असती. आज आपण बघू शकतोय हजारोंच्या संख्येने इथे व गाड्या येतात, कारण त्यांना विश्वास आहे जरांगे पाटलावरती. राजकारण म्हणून या ठिकाणी एकही तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य व्हायसाठी आलेला दिसणार नाही. यांना माहिती आहे की आपल्याला जरांगे पाटीलच आरक्षण देऊ शकतात आणि मराठ्यांना जरांगे पाटलाशिवाय वाली कोणी नाही. एवढे आता आपण सांगितलं की एकशे चाळीस एकशे पन्नास मराठ्याचे आमदार आता सध्या विधानसभेत गेले. जरी युतीचं सरकार आलंय तरी मराठ्यांचा कोणी वाली नाही. संतोष देशमुख प्रकरण झालं, आम्हाला जातीवादी जातीवादी म्हणते, संतोष देशमुखचं प्रकरण झालं, एक किंवा दोन मराठ्याचे आमदार सोडले तर कोणीच त्या मोर्चात आलेले नाही. त्याच्यामुळं आपले जे आपले बी असले तर त्याच्यामुळं म्हणतो आम्ही राजकारणातलं आरक्षण आमचं काढून जरी घेतलं चालेल, आम्हाला शिक्षणात नोकरी द्या, हे सगळे तुम्ही घ्या, आम्ही कोणाचे फोटो लावलं, कोणाचं सरकार आलं तरी आम्हाला चालतं ना. आता पूर्ण बहुमतानं देवेंद्रजीचं प सरकार आलेलं आहे, आम्ही तुम्हाला विरोध करत नाही साहेब. हे तुम्ही जे हे तुमचे जे रोजाने लावलेले काही काही येते आणि तुमचं गुणगान गाते ते यांना आवरायचं सांगा, प्रति आंदोलन करू देऊ नका. ते भाज्याकडे पाहून जिलेबी मागतं ते एक आहे, आणि एक ते वडापाव चोर ते बी आहे, तर ते सगळे आता उघडे पडले. यांनी व्यवस्थित मा स्पष्टीकरण दिलेलं आहे. मराठ्यांनो, काय आमच्याकडून चुका झाल्या असतील आम्ही पदरात घेऊन टाकतो, आमच्या चुका ज्या झाल्या असतील आम्ही हात जोडून विनंती करतो. हे सर्वसामान्य मराठे आपल्याकडे सगळ्यांकडे आस लावून बसलेले, यांचं स्वप्न, यांचे पोरं शिक्षणात नोकरीत आपल्याला घालायचे, आपली पिढी घडवायची. त्यामुळं हेवेदावे सोडा, राजकारणाचे हेवेदावे सोडा आणि सगळ्यांनी फक्त मराठा जातीच्या अस्तित्वावर प्रश्न आलेला आहे. जर आता जर मराठा हरला तर हे आंदोलन हरलं, त्यामुळं असं आंदोलन पुन्हा पन्नास वर्ष मागं झालेलं नाही आणि येणाऱ्या पन्नास वर्षात होणार नाही. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटलांनी असं आंदोलन उभं केलं होतं, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून उभं केलं होतं. पण मराठा आरक्षणाला बळीचा शाप लागलेला आहे. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील गेले, अण्णासाहेब जावळे पाटील गेले, देवीदासजी वडजे गेले, विनायकजी मेटे गेले, काकासाहेब शिंदेसारखे शेकडो तरुण हे आपले गेलेले, रोज आत्महत्या होते. त्यांच्या लेकरा बाळाकडे पहा, त्यांच्याकडे बघून आपल्या येणाऱ्या आत्महत्या थांबवा, नैराश्यातून पोरं बाहेर काढायचे. त्यामुळं जातीसाठी एक व्हा आणि जसा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला ताबडतोब सगळ्यांना शेअर करा आणि सगळेजण आंतरवाली सराटीकडे सगळे सोयऱ्यांसह, मित्रपरिवारासह आणि अठरा पगड जातीच्या समाज बांधवाला घेऊन आंतरवाली सराटीकडे या, एवढीच विनंती करतो.
आणि मीडियाला अजून एक विनंती आहे, एस सी बी सीचं सत्य जेवढं जनतेपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवता येईल तेवढं फक्त पोहोचवा, की ॲक्च्युअल एस सी बी सीमध्ये काय फायदा झाला आहे किंवा काय तोटा झालेला आहे. बस एवढं, धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.